पोलीस दलामार्फत वडकबाळ येथे पूरग्रस्तांना जेवण, नाश्ता व चादरीचे वाटप. मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील सीना नदी पूरग्रस्त परिसरात भेट देऊन वडकबाळ येथील आपदग्रस्त नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते पोलीस दलामार्फत वडकबाळ येथे पूरग्रस्तांना जेवण, नाश्ता व चादरीचे वाटप करण्यात आले. संकटाच्या काळात पोलीस विभाग नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. निसर्गाच्या प्रकोपात धैर्य न हरवता शासन यंत्रणेवर विश्वास ठेवावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी यावेळी केले. यावेळी मंद्रुपचे अप्पर तहसीलदार सुजित नरहरे, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार तसेच पोलीस पाटील अशोक पुजारी आदी मान्यवर उपस्थित होते. हवामान खात्याने सोलापूर जिल्ह्यासाठी 2 दिवसाचा रेड अलर्ट जारी केला असल्याने नागरिकांनी सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे, अनावश्यक प्रवास टाळावा, नदी, नाले व पाण्याच्या प्रवाहाजवळ जाणे टाळावे, तसेच शासन व प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोर पालन करावे, असे आवाहन यावेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केले. पुरामुळे प्रभावित झालेल्या कुटुंबांना दिलासा देण्यासाठी पोलीस दलामार्फत पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते नागरिकांना जेवण, नाश्ता तसेच उबदार चादरीचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे पूरग्रस्तांच्या चेहऱ्यावर आश्वासक समाधान आणि धीर निर्माण झाला होता.